लागल पण.
पहिला प्लेअर दाबते नंतर हात मारतोय.
पहिले रेड कशी होती पण त्याची?
चला बोला.
तुमची मॅच झाली का अजून?
ग्राउंड नंबर 2 वर सत्यनारायण नवेगाव आणि उचेडे. सत्यनारायण नवेगाव, जय हनुमान उचेडे.
जय हनुमान उचेडे, आपण त्वरित मैदानावर यायचं आहे. सामना अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सत्यनारायण नवेगाव, जय हनुमान उचेडे, आपण त्वरित मैदानावर चला.
खाली.
हॅलो हॅलो, मैदान क्रमांक 5, बाळाराम खले, प्रवीण कदम, संदीप टेमकर, तुषार पाटील, दामोदर पाटील, अविनाश गोंधळी, सचिन चव्हाण, विजय भोईर.
सत्यनारायण नवेगाव आणि जय हनुमान उचेडे, दोनदा ताबा घ्या लगेच. मैदान रिकामं आहे, चालू लवकर.
हवेली आणि रायवाडी हा जो सामना झाला, यामध्ये रायवाडी हा संघ 25 गुणांनी विजयी झाला.
सत्यनारायण नवेगाव, जय हनुमान उचेडे, आपण मैदानावर त्वरित यायचं आहे.
ओमिकांत पिंगले, ओमिकांत पिंगले स्टेजकडे या. जे जे पाटील सर तुम्हाला शोधत आहेत. ओंकार पिंगले आपल्याला जे जे पाटील सर शोधत आहेत, स्टेजकडे या.
जय भवानी वाशी आणि वरसूआई वाशी यांच्या सदस्यांनी खरोखरच खूप मेहनत घेतलेली आहे. प्रफुल्ल पाटील, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. प्रफुल्ल पाटील, सुनील पाटील वाट पाहतोय. सुनील पिंगळे.
सेवानिवृत्त पोलीस सन्माननीय नंदकुमार म्हात्रे, विनंती कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. भाई चंद्रकांत म्हात्रे, जगदंबा भवानी मातेचे ट्रस्टीचे खजिनदार तथा सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय भाई चंद्रकांत म्हात्रे सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आमंत्रित केलं जातंय. कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. ज्यांच्यामुळे खरंच या ठिकाणी या स्पर्धा यशस्वीरित्या पार पडत आहेत असे आमची सर्व मंडळी, जी कबड्डीच्या ज्या ज्या वेळेला स्पर्धा चालू होतात त्या त्या वेळेला ज्यांचं मोलाचं सहकार्य लागतंय असे आमचे जना सर या ठिकाणी आमच्या बाजूला थोडीशी विश्रांती, थोडीशी या कबड्डीची जाणकारी आम्हाला देत आहेत. खरोखर आनंद वाटतोय आणि अशा मंडळींच्यामुळेच खऱ्या अर्थाने या आयोजन नियोजनातून सुंदर स्पर्धेतून सेवानिवृत्त राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आणि त्याचबरोबर पोलिसांच्या कबड्डीच्या संघाचे मार्गदर्शक सन्माननीय विश्वनाथ पाटील सर, आपलं हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित कार्यवाहक जे जे पाटील सर, आपलं हार्दिक स्वागत आहे, ज्यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी या स्पर्धा यशस्वीतेकडे जाते आहेत. आमचे समालोचन कक्षाच्या माध्यमातून मी त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. आणि विजेच्या झोतामध्ये
जय हनुमान उचेडे नवेगाव हा संघ मला वाटतं उपस्थित झालेला आहे. जय हनुमान उचेडे, आपल्याला शेवटची 2 मिनिटं. पुढील संघाने तयारीत राहायचं आहे. शिवाई बांधण म्हसोबा युवक शहापूर, भैरवनाथ पेझारी, मातृछाया कुलडोस, कालभैरव बोरजे या सर्व संघांनी तयारीत राहायचं आहे. आपल्यासाठी पहिला पुकार देण्यात आला आहे. जय हनुमान उचेडे, काय झालं उचेडे? यायचं नाही खेळायला का उचेडे संघ?
कृपया आमचे या ठिकाणी कबड्डी असोसिएशनची जी मंडळी अनाउन्समेंट करतायत संघाच्या नावानं, हार्दिक स्वागत आहे. तमाम कबड्डी रसिकांच्या वतीनं आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
मैदान क्रमांक 4 वर यापुढे सामना होईल. जय हनुमान वाघोडे नवतरुण तळाघर, आपण त्वरित मैदानचा ताबा घ्यायचा आहे. मैदान रिकामं झालंय. अंबिका मळेघर जय हनुमान गिरण मैदान क्रमांक 6 वर यायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा 5 वर होईल. चालू सामना संपल्यानंतर विनायक दिवलांग नवतरुण सोनार स्पोर्ट्स धाटाव, नवतरुण सोनार सिद्ध स्पोर्ट्स धाटाव 5 वर होईल. आणि त्वरित मैदानचा ताबा घ्या. जय हनुमान वाघोडे नवतरुण तळाघर, आपण मैदान क्रमांक 4 वर हजर व्हायचं आहे.
रणझुंजार कणे म्हसोबा पेझारी ग्राउंड नंबर 3 वर सामना होईल. आपल्यासाठी हा दुसरा पुकार आहे, याची नोंद घ्या. रणझुंजार कणे म्हसोबा पेझारी ग्राउंड नंबर 3 कडे येऊन थांबायचं आहे. थोड्याच वेळात सामना संपेल, आपण मैदानाकडे या. शिवाई बांधण म्हसोबा युवक शहापूर आपला सामना हा 1 नंबरवर होईल. शहापूर आपण तयारीत राहायचं आहे.
हॅलो, आत्ताच व्यासपीठावर आगमन झालेले गणेश क्लब उरण संघाचे आणि ज्यांनी अनेक मैदानं गाजवली असे अष्टपैलू खेळाडू अर्थात भारत पाटील यांचं या व्यासपीठावर स्वागत झालेलं आहे. मी विश्वनाथ पाटील सरांना विनंती करतोय की त्यांनी भारत पाटील यांचं या ठिकाणी यथोचित.
संपूर्ण तुडुंब भरायला लागलेले आहेत. सकाळपासून गॅलरीला प्रश्न पडला होता की या उन्हामुळे ती बिचारी आपल्या सर्वांची वाट पाहत होती. आता त्या गॅलरीला देखील बरं वाटायला लागलं की माझा उपयोग माझ्या या ठिकाणी माझे खेळाडूचे बरोबर पाहण्यासाठी आलेले प्रेक्षक गण करत आहेत. खरोखरच एक वेगळा आनंद या ठिकाणी आता अनुभवतोय आपण आणि सर्वांच्याच वतीनं खरोखरच एक सुंदर अशा प्रकारचा ही कबड्डी स्पर्धा संपन्नतेकडे जाताना दिसते. स्वतः छत्रपती पुरस्कार प्राप्त आशिष म्हात्रे, प्रमोद म्हात्रे एकाच ठिकाणी दोन छत्रपती पुरस्कार आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे भाग्य आपलं खऱ्या अर्थानं पेणवासियांचं. एक नाही, दोन नाही, चार छत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू या भूमीला मिळाले.
वाघोळे संघ उपस्थित. छाननी समिती मैदान क्रमांक 4 कडे चला. छाननी समिती आपण मैदान क्रमांक 4 कडे चला.
ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना भैरवनाथ पेझारी गावदेवी रोड. भैरवनाथ पेझारी गावदेवी रोड आपल्यासाठी पहिला पुकार, आपण तयारीत राहायचा आहे. हा आपला सामना तिसऱ्या फेरीचा आहे, आपण तयारीत राहायचा आहे.
सूर्य अस्ताला जातोय. आपली सुवर्ण किरण अस्ताला जात असताना सूर्याने प्रथमच जनतेला प्रश्न केला, माझ्या गेल्यानंतर या पृथ्वीवरती प्रकाश देण्याचं कार्य कोण करेल? आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी, त्याच संतांनी दीपपूजन करून विविध ग्रंथांचं या ठिकाणी निर्मिती केली. त्यातीलच एक पणती पुढे आली आणि म्हणाली, सूर्यनारायणा, तुझ्या इतका प्रकाश मी देऊ शकणार नाही, परंतु माझ्या जवळ असलेला एखादा प्रकाशाचा ज्योत हे आपल्या कुणाच्या तरी आयुष्यातील अंधकार दूर करेल. त्याच या ठिकाणी विजेच्या झोतामध्ये कबड्डीला पुन्हा एकदा प्रारंभ होतोय. तमाम कबड्डी रसिकांचं रायगड जिल्हा कबड्डी स्वयंसेवकांना विनंती, कृपया माजी उपसभापती सन्माननीय सुनीलजी गायकर सर, आपलं हार्दिक स्वागत. आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आगमन करावं. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तमाम कबड्डी रसिकांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. श्री भवानी जगदंबा देवस्थानाचे खजिनदार, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. तमाम कबड्डी रसिकांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय माजी उपसभापती सुनीलजी गायकर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत होत आहे. सन्माननीय शेखर पाटील यांना मी विनंती करतोय, त्यांनी सुनीलजी गायकर यांचा मनापासून हार्दिक स्वागत केलं जात आहे. तमाम कबड्डी रसिकांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत होत आहे. कबड्डीवरती ज्यांची नितांत भक्ती आहे आणि जिथं जिथं कबड्डी असतील तिथं तिथं सुनीलजी गायकर सर, आम्हाला आठवत आहे पंचक्रोशीच्या ज्यावेळेला कबड्डी स्पर्धा व्हायच्या त्याचा अध्यक्ष आपण होतात आणि या कबड्डीला खऱ्या अर्थाने या पंचक्रोशीच्या माध्यमातून देखील सुगीचे दिवस दाखवले. असे सन्माननीय सुनीलजी गायकर एक योग्य प्रशासक आणि पंचायत समितीचा उपसभापती पदावरती काम करणारे सन्माननीय सुनीलजी गायकर.
मैदान क्रमांक 4 वर यापुढे होणारा सामना ओमसाई कोळवे काळभैरव वांदोळी, ओंकार वेशी बापदेव वणी आपण तयारीत राहायचं आहे. ओंकार वेशी बापदेव वणी, ओमसाई कोळवे काळभैरव वांदोळी हा मैदान क्रमांक 4 वर सामना होईल.
कदम सर मनापासून या ठिकाणी स्पर्धेकडे आपल्या एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहताय. मी सर आपलं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय आणि सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी कबड्डी यशस्वीतेच्याकडे जात असतानाच दोन्ही छत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू आशिष म्हात्रे, प्रमोद म्हात्रे यांचं या ठिकाणी क्रीडांगणावरती आगमन.
आणि ज्यांच्या माध्यमातून कबड्डी साता समुद्रापलीकडे गेली, आमचे सन्माननीय स्वर्गीय विजय म्हात्रे गुरुजी यांच्याच नावानं ही क्रीडा नगरी आज खऱ्या अर्थानं सज्ज झाली. त्यांना देखील या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली, अर्थातच या क्रीडा नगरीच्या वतीनच. कृपया जय भवानी वाशी, वरसुआई वाशी प्रवेशद्वारावरती आपले जे काही व्यवस्थापक मंडळ आहे त्यांना तिथं ठेवायचं आहे आपण. अनिश म्हात्रे पाटील, भुये पाटील, आपण कृपया प्रवेशद्वारावरती आपली मंडळी जरा ठेवा. त्या ठिकाणी मला वाटतं सिक्युरिटी आपण ठेवलेले होते, त्यांना देखील त्या ठिकाणी आपण कल्पना द्या, नाही तर सर्व मंडळी एकदा आतमध्ये यायला लागली की आपल्याला सांभाळणं कठीण होईल. कृपया सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, माझा प्रेक्षक नक्कीच या ठिकाणी दर्दी आहे, त्याला अविचारांची सर्दी होणार नाही याची मला खात्री आहे. तुम्ही आपण कृपया या ठिकाणी जे आपण बसण्यासाठी आपण या ठिकाणी गॅलरी बनवलेली आहे, कृपया इकडे तिकडे उभं न राहता त्याच्यावर शांतपणे बसावं आणि स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे पाहाव्यात. इतकी योग्य नियोजनातून या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन. आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतोय, स्वयंसेवक आमचे जे जे आहेत, आपल्या व्यतिरिक्त जर माणसं त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतील तर त्यांना कृपया आपण बाहेरच्या बाजूला काढून रस्ता मोकळा करून घ्यायचा आहे.
हिराचंद पाटील, आपण कुठे असाल स्टेजकडे या.
नंबर 3 वरील सामना संपण्यासाठी काही वेळ शिल्लक आहे. रणझुंजार कणे म्हसोबा पेझारी, आपण मैदानाकडे यायचं आहे.
जयेश गावांची चढाई क्रीडा नंबर 2 वरती.